पीक विम्याबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर 3 लाख शेतकऱ्यांच्या तक्रारी इथे फेटाळण्यात आलेल्या, तर या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा इथं खरीप व रब्बी पीक विमा आता मिळणार नाही. अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वाधिक शेतकरी जे यवतमाळचे आहेत, यामध्ये खरीप पीक विम्याचे जे काही तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तर सतत पावसामुळे व अतिवृष्टी व अवकाळी पाऊस व गारपीट वादळी वाऱ्यामुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर ज्वारी, तर अशा पिकाचे जे काही शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स जाऊन ॲप्लिकेशनवर तक्रार नोंदवल्या होत्या, तर त्यांच्या जे काही तक्रारी आहे तिथं रिजेक्ट झालेले आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता जे काही 3 लाखहून अधिक शेतकऱ्यांना इथं पीक विमा मिळणार नाही. त्याचप्रमाणे आता भरपूर जिल्ह्यांमध्ये रब्बी पीक विमा, त्याचमध्ये गहू, त्याच्यानंतर हरभरा याचे जास्ती प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर तुम्ही आता लवकरात लवकर तुम्ही तुमचे जे काही क्रॉप इन्शुरन्सवरती जाऊन तुम्ही तक्रार नोंदवायची आहे किंवा हेल्पलाईन नंबरवरती कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमची जे काय तक्रार आहे ते नोंदवून घ्या, तरच तुम्हाला रब्बी पीक विमा इथं मिळणार आहे. त्यानंतर पीक विमा तुमचा मंजूर झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर 230 कोटी अधिकही पीक शेतकऱ्यांचे रखडलेले आहे. तर 3 लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या जे काही पूर्वसूचना आहे तिथं पीक विमा कंपनीने इथं फेटाळण्यात आलेलं आहे. तर ते त्याचे जे काही स्टेटस आहे ते कशा प्रकारे चेक करायचे आहे की तुमचासुद्धा पीक विमा इथं रिजेक्ट झाला की नाही, तर त्यावरती पुरेपूर व्हिडिओज किंवा तुम्ही क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन त्यावरती क्रॉप स्टेटस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ॲप्लिकेशन ID टाकून तुम्ही चेक करू शकता की तुमचीसुद्धा तक्रार इथं रिजेक्ट झाली की नाही. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा तुम्ही पुन्हासुद्धा तक्रार करू शकता. तर ते तक्रार पुन्हा तक्रार कशा प्रकारे करायची आहे, कोणता रिझन टाकायचं आहे, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.